नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आधार कार्ड अपडेटची तारीख पुन्हा वाढलेली आहे आणि अजूनपर्यंत जर आपण आधार कार्ड अपडेट जर केलेलं नसेल तर लवकर अपडेट करा, अन्यथा आधार कार्ड बाद होणार आहे. आणि हे आधार कार्ड आपल्याला आपल्या घरच्या घरी आपल्या स्मार्टफोनद्वारे सुद्धा अपडेट करता येणार आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला आपल्या स्मार्टफोनद्वारे आधार कार्ड अपडेट करता येणार आहे आणि आपल्याला पैसे सुद्धा खर्च करण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मित्रांनो, आधार कार्ड हे प्रत्येक भारतीयांसाठी महत्त्वाचे कागदपत्र आहे. प्रत्येक कामासाठी आधार कार्डची गरज असतेच. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची तारीख 14 सप्टेंबर 2024 होती, मात्र ही मुदत आता वाढवली आहे. 14 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्ही आधार कार्ड मोफत अपडेट करू शकता. त्यामुळे ज्या लोकांनी अजूनपर्यंत आधार कार्ड अपडेट केलेलं नाही त्या आधार कार्ड धारकांना अपडेट करण्याची संधी मिळालेली आहे. सरकारने आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत 3 महिन्यांनी वाढवली आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचे आधार कार्ड अपडेट करता येईल. तुमच्या आधार कार्डमध्ये जर कोणती चूक असेल किंवा तुम्हाला माहिती बदलायची असेल तर ते मोफत अपडेट करता येणार आहे. UIDAI नुसार आधार कार्ड धारकांनी त्यांची कागदपत्रे अपडेट करायला हवी. तर बघा मित्रांनो, सुरुवातीची जी काही आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख 14 सप्टेंबर 2024 होती आणि 14 सप्टेंबर पर्यंत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आपल्याला कोणते पैसे लागत नव्हते आणि घरून आपण आपल्या फोनद्वारे सुद्धा हे आधार कार्ड अपडेट करू शकत होतो. परंतु बऱ्याच जणांचे आधार कार्ड हे अपडेट व्हायचे राहून गेलेले आहे आणि 14 तारीख संपून गेलेली आहे. तर याच पार्श्वभूमीवर 14 डिसेंबर 2024 पर्यंत ही तारीख वाढवून देण्यात आलेली आहे आणि अजूनपर्यंत ज्या कॅन्डिडेटनी आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी लगेच आधार कार्ड घरच्या घरी आपल्या फोनद्वारे अपडेट करून घ्यायचे आहे, अन्यथा आधार कार्ड बाद होणार आहे. तर यासाठी गव्हर्नमेंटने 3 महिन्याची मुदत वाढ केलेली आहे आणि त्यामुळे आता ऑनलाईन पद्धतीने आपल्या आधार कार्डमध्ये असलेल्या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला दुरुस्त करता येईल. त्याचबरोबर आपलं नाव असेल, जन्मतारीख, त्यानंतर ॲड्रेस, तर यामध्ये आपल्याला सहजपणे बदल करता येणार आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड अपडेट कसं करायचं, तर आता आपल्याला मोफत आधार कार्ड अपडेट करता येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने मोफत आधार कार्ड अपडेट करायचं आहे. जर तुम्ही आधार केंद्रात जाऊन जर अपडेट करत असाल तर तुम्हाला त्यासाठी पैसे भरावे लागणार आहे. त्यामुळे ऑनलाईन घरच्या घरी तुम्ही आधार कार्ड अपडेट करू शकता. तर मित्रांनो, आता आधार अपडेट करत असताना नेमकं कोणकोणत्या गोष्टी आपण अपडेट करू शकतो, तर यामध्ये आपली माहिती असेल, पत्ता असेल, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ही सगळी माहिती आपण सहजपणे आपल्या स्मार्टफोनद्वारे अपडेट करू शकतो. आता नेमकं मोफत आधार कार्ड अपडेट कसं करायचं आहे तर ते आपण बघूया. तर यासाठी सुरुवातीला आपल्याला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी UIDAI च्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर आधार अपडेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला जी माहिती अपडेट करायची आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्या मोबाईल नंबरवर OTP येणार आहे. तो OTP आल्यानंतर कागदपत्रे अपडेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डची सर्व माहिती दिसेल आणि त्यानंतर सर्व माहिती व्हेरीफाय झाल्यानंतर कागदपत्रे अपलोड करावे लागतील. यानंतरच तुमचे आधार कार्ड अपडेट होण्याची प्रक्रिया सुरू होईल. यानंतर तुम्हाला 14 नंबर असलेला रिक्वेस्ट नंबर दिसेल. या नंबरवरूनही तुम्ही तुमच्या आधार अपडेटची प्रोसेस ट्रॅक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मोफत आधार कार्ड अपडेट कसं करायचं आहे तर त्याची माहिती मिळालेली आहे. आणि आता आपण आपल्या स्मार्टफोनद्वारे घरच्या घरी आधार कार्ड अपडेट करू शकतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.